माझ्याकडे कसे प्रतिसाद आहे. माझ्या वॉर्ड क्रमांक सतरामध्ये मी आणि पूनमताई उभे आहेत, कमळ चिन्ह उभे आहेत, दोन्ही महाराजांचे उमेदवार आहेत. आम्ही अधिकृत उमेदवार आम्ही दोघंच आहे, बाकीचे कोण अधिकृत उमेदवार नाही आहेत. आम्हाला माझ्या वॉर्डात वॉर्ड क्रमांक सतरा मध्ये गोळीबार असू दे, विलासपूर असू दे, मला जितकं वॉर्डात काम करता येईल तेवढं मी करणार आहे. स्वच्छता एक पहिला माझा मुद्दा आहे, स्वच्छता राहावी. पहिलं पाण्याचा विषय महत्त्वाचा आहे. माझा कासचं पाणी ह्या माझ्या वॉर्डात यायला पाहिजे, कारण की आत्ता इतक्या वर्ष आम्ही माहुलीचं पाणी पितोय, म्हणजे त्या त्या तिथनं नदीतनं पाणी पितोय, पण कासचं पाणी आम्हाला महाराजांना मी दोन तीन वेळा बोललो, शिवेंद्र बाबांना, शिवेंद्र बाबा म्हणले आपण कासचं पाणी कसं देता येईल ते आपण प्रयत्न करू. कासचं पाणी पिल्यानंतर आम्हाला बी छान वाटेल. त्याचबरोबर रस्ते, लाईट, गटर हे, आणि मला एक दवाखाना, एक माझ्या विलासपूरचा एक माझा मानस आहे, दवाखाना एक चांगला असावा, एक मोठं हॉल असावा, म्हणजे स्विमिंग टँक असावा, कारण की शहरात सगळीकडं स्विमिंग टँक त्या त्या कोपऱ्याला, शाहूपुरीला आहेत, स्टेडियमला आहेत. ह्या भागात माझ्या नवीन भाग आहे, इथं एक चांगलं स्टेडियम, छोटंसं स्टेडियम मुलांना खेळायला पाहिजे. जागा बी मला माहिती आहे कुठं आहे काय आहे. म्हणजे माझ्या वॉर्डातला विकास शंभर टक्के मी करेन. आणि ज्या पद्धतीनं मला सगळ्यांचा प्रतिसाद आहे, म्हणजे आणि तुम्ही आता म्हणला कोण काय म्हणतंय कोण काय म्हणतंय, मला कुणालाही काय म्हणायचं नाहीये. का म्हणायचं नाही, माझ्या वॉर्डातलीच माणसं माझ्याबरोबर आहेत, माझ्याबरोबर लोक आहेत, माझ्याबरोबर माझ्या माता भगिनी आहेत, माझ्यावर प्रेम करणाऱ्या माझ्या खरोखरच बहिणी सगळ्या भरपूर आहेत, माझ्याकडे ज्येष्ठ आहेत, माझ्याकडे युवक आहेत. म्हणजे माझ्याकडे काय नाहीये, माझ्यावर माझ्या नेत्यावर प्रेम करणारे शिव छत्रपती शिवेंद्रराजे भोसलेंच्यावर प्रेम करणारे, छत्रपती उदयनराजे भोसलेंच्यावर प्रेम करणारी सगळी जनता आहे. मी जितकं जितकं वार्डात काम करायचं, माझी ताई पूनमताई माझ्याबरोबर उभी आहे, अमोल मोहिते उभे आहेत. सगळ्यात चांगला चेहरा महाराज साहेबांना नगराध्यक्ष म्हणून दिला. सातारचा विकास करायचा असेल तर अमोल मोहितेंना सगळ्यांना प्रचंड बहुमतानं निवडून द्यायला पाहिजे. खरोखरच अमोल मोहिते काम करणारा माणूस आहे, सर्वसामान्य कुटुंबातला अमोल मोहिते आहेत. म्हणजे अमोल मोहिते खरोखरच महाराज साहेबांना चांगल्या माणसाला तिकीट दिलंय, त्याच्याबद्दल पूनमताई असू दे, मी असू दे, शंभर टक्के माझ्या वार्डातलं मी कुठलंही काम ठेवणार नाही. छोटा असू मोठा असू, कुणाचं बी काम आम्ही प्राधान्याने करू. माझ्या महाराजांना मला संधी दिली त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानतो आणि वार्डातलं सगळं काम मी करणार आहे. मला वार्डातलं लहानापासून मोठ्यापर्यंत मला कुठलंही काम ठेवायचं नाही, कुणाचं बी असू दे काम, मी शंभर टक्के प्रत्येक घरात घरात जाऊन मी काम करेन, एवढंच मला सांगायचं.
मस्त.
चलो.
नमस्कार.